नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आम्हाला साथ दिली नसती, प्रतिसाद दिला नसता, तर मी बाबा तायडे एक छोटा कार्यकर्ता आहे, एवढी मोठी तथागताची मूर्ती एवढ्या मोठ्या शहरामध्ये आणि एवढ्या मोठ्या शहराचं केंद्रबिंदू नाक असलेलं सिद्धार्थ उद्यान आणि मध्यवर्ती बस स्टँड आहे, त्या ठिकाणी प्रस्थापित करू शकलो नसतो. म्हणून मी सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा त्रिवार वंदन करून सर्वांना हात जोडून धन्यवाद मानतो. आणि सर्वप्रथम या 3 दिवसीय आपल्या तथागत भगवान बुद्ध जयंती शोभायात्रा महोत्सवामध्ये गेल्या 3 दिवसापासून 10, 11, 12 या महोत्सव साजरा करायचा आहे की संबंध आणि ही जी आपण पायंडा आजपासून जे पाडलेला आहे वाहने साहेब, तर बगाडे साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की संपूर्ण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद नव्हे तर महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये उपासक उपासिका तथागत भगवान बुद्धांचा एक महिन्यात 10 दिवस बुद्ध जयंती महोत्सव साजरा करतील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण की संबंध महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून बाहेरून सुद्धा मला फोन येत आहे की बाबा तायडेजी, हम सोशल मीडिया के माध्यम से पंजाब में हो, उत्तर प्रदेश में हो, यूपी में हो, वहां पर हम देख रहे हैं कि आपने सुंदर से घोड़े, सुंदर से ऊंट और इतनी बड़ी तथागत की मूर्ति प्रस्थापित करके सभी को, लोगों को एक करके, सभी के मन में भेदभाव दूर करके सभी को तथागत भगवान बुद्ध का मानव कल्याणकारी संदेश देते हुए जो ये महोत्सव साजरा किया है, तो हम आपको, मला एक गायिका आठवते का नाव, गिन्नी माही म्हणून खूप सुप्रसिद्ध गायिका आहे गिन्नी माही. तर खूप जुनी आहे ती. तिनं युनोमध्ये, युनायटेड नेशनमध्ये भगवान बुद्धाचं, बाबासाहेबांचं गाणं म्हटलेलं आहे. तर त्यांच्या चुलत भावाचा मला फोन आला होता की बाबा तायडे जी, आपने जो ये बहुत बड़े बड़े ऊंट और बहुत बड़े बड़े घोड़े लेके, तथागत भगवान बुद्ध राजपुत्र थे और भगवान बुद्ध जैसे राजपुत्र के जो जयंती और शोभा यात्रा निकलना चाहिए, बिल्कुल वैसे की वैसी सम्राट अशोक महाराज के राजे के काल में जो महोत्सव साजरा होता था और जयंती बहुत बड़े लेवल पे मनाई जाती थी, उसी लेवल पे आप मना रहे हैं. तो हम यूपी, बिहार, पटना और झारखंड के लोग और देश भर के लोग आगे हम आपने ऊंट और मिरवणूक हम अगले साल को हाथी की मिरवणूक निकालेंगे, अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिला.
घोड़े लेके निकाली,
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की अतिशय प्रचंड आपल्या याचं सर्वस्व क्रेडिट म्हणा, सहकार्य म्हणा, हे तुम्हा सर्वांच्या मुळे मिळालेलं आहे. कारण तुम्हा सर्वांची एकजुटता, एकता आणि बंधुता.
आमचे प्राणपिता बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आज जगामध्ये महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2569वी जयंती मोठ्या उत्साहाने, हर्षाने आणि उल्हासाने साजरी होत आहे. भगवान बुद्धांचा संदेश जो की बाबासाहेबांनी संबंध भारतीयांना दिला, त्यामध्ये दीनदलितांना 14 ऑक्टोबर 1956 साली या महान अशा धम्माची दीक्षा त्यांनी नागपूर मुक्कामी 1956 साली दिली आणि संबंध महाराष्ट्रामध्ये हा समाज, तळागाळातला समाज वर आणण्यासाठी बाबासाहेबांनी बौद्ध समाज करून त्यांची कधीही होणार नाही अशी प्रगती करून दिली आहे. असे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष, चैत्यभूमीचे निर्माते व बौद्धाचार्यांचे जनक, ज्यांनी शासनाचा एक पैसाही न घेता चैत्यभूमीची निर्मिती केली असे आमचे भैयासाहेब भीमराव यशवंतराव आंबेडकर, तसेच या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा ज्यांनी 45 वर्ष एक महिला उपासिका असून सुद्धा बौद्ध धम्माची भारतीय बौद्ध महासभेची धुरा सांभाळली अशा महाउपासिका मीराताई करुणेच्या महासागर मीराताई आंबेडकर आणि या संस्थेचे सर्वे सर्वा विद्यमान भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि या संस्थेचे कायदेशीर सल्लागार, तुम्हा आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करणारे श्रद्धेय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर, तदोदत जे आज परिवारातील एक सरसेनानी आनंदराज आंबेडकर, जे की तरुणांचं एक वलय असून आज तरुण त्यांच्याकडे एक वेगळ्या आशेने बघतोय आणि त्यांची वाटचाल सुद्धा अत्यंत जोमाने चालू आहे. अशा आंबेडकर घराण्याला त्यांच्या आशीर्वादाने चाललेल्या धम्मकार्यात सर्वप्रथम पंचांग प्रणाम. आणि आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आम्रपाली बुद्ध विहार, जे की बजाजनगर या परिसरामध्ये आहे, MIDC परिसरामध्ये आहे, या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे जिल्हा संघटक व आमच्या जिल्ह्याचे उपाध्यक्ष संस्कार विभाग ST Kale sir आणि जिल्हा संघटक विष्णू वाघमारे यांच्या प्रयत्नातून, तसेच तायडे सर व रामदासजी बर्फे ज्यांनी की आम्रपाली बुद्धविहार उपलब्ध करून दिलं आणि त्या ठिकाणी श्रामणेर संघाला राहण्यासाठी 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचे सर्व काही सुखसुविधा संपन्न अशा त्यांनी पुरवल्या. असे रामदासजी बर्फे, विष्णूजी वाघमारे आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हा उपसंस्कार अध्यक्ष काळे सर, जे की आजचे संघनायक आहेत, या सर्वांना पंचांग प्रणाम करतो की त्यांच्या कार्यालय प्रणाम करतो आणि भारतीय बौद्ध महासभेचे भगवान बुद्धाचा संदेश संपूर्ण जगामध्ये आज जे काल परवा काय आपलं युद्ध झालंय भारताचं आणि पाकिस्तानाचं, त्यामधून आजच्या दिवशी तिसऱ्या दिवशी ते युद्ध थांबलं. तोच परिणाम म्हणजे आपल्या भगवान बुद्धाचा आहे की ही क्रोधाने क्रोध कुठं मिटत नाही, कुठंतरी माणसाला नमतं घेऊन विचार विनिमय करून हे युद्ध थांबून आज आपण चर्चेच्या मार्गाला निघालो आहोत. असा संदेश भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी आपल्या या भारत देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला दिलेला आहे. आणि या जगाने सुद्धा तथागतांची नोंद घेऊन कुठे ना कुठे चर्चा करून युद्ध थांबून चर्चेच्या अंती आपल्या समाजाचे मानवाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं सबंध भारतामध्ये 24 प्रकारचे शिबिर राबवून भारतीय बौद्ध महासभा अत्यंत महत्त्वाची कामगिरी राबवत आहे. या दिवशी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो जयंतीच्या आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
वरिष्ठ सचिव या भारतीय बौद्ध महासभा या वतीने आम्रपाली बुद्धविहार या ठिकाणी 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी विष्णू बळीराम वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा संस्कार संघटक बौद्धाचार्य आहे. तर या आम्रपाली बुद्धविहारामध्ये आम्ही 10 दिवसाचं श्रामणेर शिबिर घेतलेलं आहे. कारण या भारत देशाच्या विकास, प्रगती आणि परिवर्तनासाठी श्रामणेर शिबिराची आवश्यकता आहे. कारण या श्रामणेर शिबिरामधून संस्कार विद्या शिकवल्या जाते. त्या ठिकाणी प्रत्येक मनुष्य हा शुद्ध, पवित्र आणि परिशुद्ध होतो. समाजाला याचे अनेक फायदे आहेत, जे प्रत्येक मनुष्याच्या आयुष्य जीवनामध्ये सर्व हा जग, हे भारत देश हा हुकुमशाही, अन्याय, अत्याचार, जीव हत्याने हा जीव हत्या ही पसरलेली आहे. या जगामध्ये डाके, दरोडे, लूटमार या चोऱ्याही पसरलेल्या आहेत. या जगामध्ये बलात्कार, रेप, रंडीबाजी, चारित्र्याचा भंग हे बंधूंनो पसरलेला आहे. या जगामध्ये दारू, गांजा, जुगार, मटका, पुडी, बिडी, अफवा आणि चरस हे वाईट व्यसन ही पसरलेले आहेत. याकरिता या सर्व व्यसनामधून, या हुकुमशाहीमधून, या जीव हत्यामधून अलिप्त होण्यासाठी या श्रामणेर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या श्रामणेर शिबिरामधून सर्व पापकर्माचा त्याग केला जातो आणि त्याला चांगले संस्कार शिकवले जातात. या ठिकाणी प्रत्येक हा मनुष्य हा युद्ध नको बुद्ध हवा अशा प्रकारे या ठिकाणी शिकवण दिल्या जाते. म्हणून एवढे बोलून मी सर्व या बुद्ध जयंतीच्या सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि मी विष्णू बळीराम वाघमारे, जिल्हा संस्कार संघटक बौद्धाचार्य आहे आणि मी स्वतः एक माझा मुलगाही भिक्षूला दान दिलेला आहे. अशा प्रकारे माझं या 25 ते 30 वर्षापासून भारतीय बौद्ध महासभेमध्ये मी कार्य करीत आहे आणि श्रामणेर शिबिराचे कार्य मी राबवत सर्वांना माझा सविनय सप्रेम.
12 तारीखमध्ये आमचा शिवर उतरवण्याचा दिवस आहे. हे जे 10 दिवस होते, या 10 दिवसांमध्ये आम्हाला खूप काही शिकायला मिळलं. हर बार बार आम्हाला केंद्रीय शिक्षक यायचे व शिकवून द्यायचे. हे जे 10 दिवस आमच्या जीवनातले होते, हे खूप म्हणजे उत्साहित दिवस होते. याच्यात आम्हाला खूप असं ज्ञान मिळालं आहे व आम्हाला चीवरचे महत्त्व पण समजले आहे. वाघमारे साहेब यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. त्यांच्यामुळेच हे जे शिबिर आहे हे झालेलं आहे व हे जे आहेत त्यांनी पूर्ण आमची व्यवस्था करून दिलेली आहे. त्यांनी सगळं शिबिर उभं केलं व त्यांनी आमची व्यवस्था करून दिली.
मी कवी प्रकाश जाधव, लय बळाला फेम, संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण भारतामध्ये सुपरहिट असे गीत झालेलं लय बळालं फेम गायिका मंजुषा शिंदे पुणे यांच्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे. आपण सर्वांनी ते गीत ऐकलेलेच आहे. ऐकलं नसेल तरी ते गीत पुन्हा आपण यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करून आपण ते गीत गावं. आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या बुद्ध पौर्णिमा बुद्ध जयंतीनिमित्त मी आज सर्व जनतेला या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन करतो आणि बुद्धास अभिवादन करतो. आणि आज आम्ही ज्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्म देऊन आमचं या ठिकाणी कल्याण केलेलं आहे, त्याबद्दल आज मी कवी या नात्याने या लिखाण बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील व धम्म चळवळीतील गीत लिखाण या ठिकाणी करत आहोत. जवळजवळ 2000 गीतं या ठिकाणी मी या 40 वर्षामध्ये लिहिलेले आहेत. यानंतर सुद्धा मी माझी ही सेवा आंबेडकर चळवळीसाठी, धम्म चळवळीसाठी मी माझे संपूर्ण जीवन वाहील. या अगोदर अनेक माझे गीतं महाराष्ट्राचे असे सुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे यांनी टी सिरीज कंपनीला धम्म गौतमाचा संघ गौतमाचा हे प्रथम गीत त्यांनी गायलं. त्यानंतर विषमतेचं भूत हे देखील प्रल्हाद शिंदे यांनी गायलं. अनेक दिनकर शिंदे, राहुल अन्वीकर यांनी महाबोधी विहार आंदोलनाचं प्रथम गीत माझं जे आता सध्या यूट्यूबवर चॅनलवरती आहे, हमको ही महाबोधी विहार चाहिए, हे गीतसुद्धा माझं या ठिकाणी चांगलं प्रचंड व्हायरल होत आहे. संपूर्ण त्या गीताला सुद्धा महाबोधी विहाराच्या आंदोलनाला त्या गीताला प्रतिसाद मिळत आहे. कधी कुणाच्या ताटाखालचं मांजर बनू नको असे अनेक गीतं आणि अनेक गायकांनी संपूर्ण महाराष्ट्रात माझे गीत गातात. आणि हेच तुमचं बळ मला शेवटपर्यंत हे टिकून राहावं यासाठी मी बुद्धाचरणी व बाबासाहेबाचरणी मी प्रार्थना व्यक्त करतो व सगळ्याचे आभार मानतो. जय भीम.
जवळजवळ 40 वर्षापासून गीत लिहितो. वयाच्या 10 वर्षापासून मी अनेक गीतं या ठिकाणी लिहिलेली आहे. जवळजवळ 2000 गीतं असतील.
कालचं गाणं सांगा ना डॉक्टर.
आणि आता माझं एक 14 एप्रिलला, 9 एप्रिलला मंजुषा शिंदे यांच्या आवाजामध्ये पुन्हा एक गाणं रिलीज झालेलं आहे. त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद आहे. आपण त्या गीताला सुद्धा प्रतिसाद द्यावा. आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल या ठिकाणी ओपन केलेलं आहे. सार्थक म्युझिक क्रिएशन हे यूट्यूब माझं चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलवरती माझं गाणं आहे. आपण त्याला सबस्क्राईब करावा आणि भरभरून प्रतिसाद द्यावा अशी मी सर्व जनतेस बुद्ध पौर्णिमानिमित्त मी विनम्र आवाहन करतो.